मुंबई विद्यापीठाच्या ठाणे उपकेंद्राच्या परिसरात विद्यापीठाचे विधी अभ्यासक्रमाचं शिक्षण घेणाऱ्या तीन विद्यार्थींना अनेक दिवस बलात्काराच्या धमक्या तसंच अश्लील मजकूर असलेली पत्र त्यांच्या वर्गखोलीत आणि बॅगेत आढळून येत होती. पाच डिसेंबर रोजी या सर्व प्रकाराबाबत संबंधित विद्यार्थिनींनी ठाणे उपकेंद्राचे प्रमुख यांच्याकडे तक्रार केली असता केंद्रप्रमुख लेखी तक्रार घ्यायला तयार नव्हते. याबाबत विद्यार्थिनींचे पालक उपकेंद्राच्या प्रमुखांना जाऊन भेटले, तसंच त्यांनी स्थानिक पोलीस स्थानकात फक्त जबाब नोंदवण्यात आला. यावेळेला देखील उपकेंद्र प्रमुख अथवा कुणी प्राध्यापक विद्यार्थिनींसोबत उपस्थित नव्हते. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आणि विद्यापीठातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करणं अपेक्षित होतं. या उलट उपकेंद्र प्रमुख विद्यार्थिनींवर दबाव टाकत असून सदर प्रकरण मिटवू पाहतायत. त्यामुळे उपकेंद्राच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय, अशी तक्रार अभाविप ठाणे शाखेकडे केली गेली आहे. या घटनेला सात दिवस होऊन गेले असता यावर ठोस कारवाई केल्याचं दिसून येत नाही. मुंबई विद्यापीठासारख्या ठिकाणी अशा पद्धतीनं घृणास्पद आणि निंदनीय प्रकार घडतात ही गोष्ट अतिशय लज्जास्पद आहे. विद्यापीठाच्या लेखी विद्यार्थ्यांना किती किंमत आहे हे यातून दिसून येत आहे. यामध्ये काही पालक विद्यार्थिनींचे ते प्रवेश रद्द करत असल्यामुळे विद्यार्थिनींचं शैक्षणिक नुकसान होणार आहे. बारा डिसेंबरपर्यंत विद्यापीठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील या प्रकाराबाबत कुठलीही माहिती नव्हती. अभाविपीनं कुलगुरूंची भेट घेत त्यांना हा सर्व प्रकार लक्षात आणून दिला. त्यावेळेला त्यांनी यावर चौकशी समिती नेमण्याचं आश्वासन दिले. या सर्व प्रकारामुळे विद्यार्थिनींमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण असून विद्यापीठानं सर्व विद्यार्थिनींना विश्वासात घेणं आवश्यक आहे.